नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली अकराशे आठ क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे वीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका. आवक आलेली एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे चार हजार पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आलेली एकसष्ट क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेली तीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे एक्कावन्न, कमाल दर आहे चार हजार सहाशे सव्वीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे.